नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या नेतृत्वाखाली मध्य प्रदेश मंत्रिमंडळाने महिला आरक्षणात किती टक्के वाढ करण्याची मंजुरी दिली? तर याचं उत्तर होणार पस्तीस टक्के. पुढील प्रश्न, चौथा L G horse polo cup दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर याचं उत्तर होणार गोशन द्रास. पुढील प्रश्न, कोणत्या व्यक्तीने चौथ्या L G horse polo cup दोन हजार चोवीसचे उद्घाटन केले? तर याचं उत्तर होणार brigadier doctor B D Mishra. पुढील प्रश्न, भारत भूतान संबंधांमध्ये कोणता एकात्मिक check post I C P उद्घाटन झाला? तर याचं उत्तर होणार दारंगा. पुढील प्रश्न, झिम्बाब्वेने कोणता उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला? तर याचं उत्तर होणार झिमसॅट दोन. पुढील प्रश्न, झिम्बाब्वेचा पहिला उपग्रह कधी प्रक्षेपित करण्यात आला? तर याचं उत्तर होणार नोव्हेंबर दोन हजार बावीस. पुढील प्रश्न, चौथा एल जी हॉर्स पोलो कपमध्ये कोणता खेळ साजरा करण्यात आला? तर याचं उत्तर होणार पोलो. पुढील प्रश्न, दारंगा चेकपोस्ट कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर होणार एकात्मिक चेकपोस्ट म्हणून. पुढील प्रश्न, भारतीय राज्यात महिला आरक्षणाची टक्केवारी किती आहे? तर याचं उत्तर होणार पस्तीस टक्के. पुढील प्रश्न, लडाखमध्ये उद्घाटन केलेल्या हॉर्स पोलो कपचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार क्रीडा सक्षमीकरण. पुढील प्रश्न, बुंदेलखंड क्षेत्रात चार हजार वर्षे जुनी तटबंदी कशासाठी महत्त्वाची आहे? तर याचं उत्तर होणार प्रारंभिक शहरीकरणाबद्दल महत्त्वाची माहिती पुरवण्यासाठी. पुढील प्रश्न, गिलोम चार्लोक्स कोणत्या ज्ञानाच्या शाळेत कार्यरत आहे? तर याचं उत्तर होणार पुरातत्वशास्त्रज्ञ. पुढील प्रश्न, कर्नाटकमध्ये वक्फ मंडळाने किती स्मारकांना मान्यता दिली आहे? तर याचं उत्तर होणार सतरा. पुढील प्रश्न, नेफ्ट दसलारी कोणत्या प्रकारातील प्लॅटफॉर्म आहे? तर याचं उत्तर होणार ऑइल रॉक्स. पुढील प्रश्न, C O P twenty nine शिखर परिषदेसाठी कोणता विषय अधिक महत्त्वाचा आहे? तर याचं उत्तर होणार पर्यावरणीय परिणाम. पुढील प्रश्न, जी ट्वेंटी आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी कार्यगटाची मंत्रिस्तरीय परिषद कोठे झाली? तर याचं उत्तर होणार बेलेम, ब्राझील. पुढील प्रश्न, भारताच्या वचनबद्धतेचा उद्देश कोणत्या फ्रेमवर्कशी संबंधित आहे? तर याचं उत्तर होणार सेंडाई फ्रेमवर्क.
पुढील प्रश्न, पुरातत्वशास्त्रज्ञांच्या कामामुळे काय साधले जाते? तर याचं उत्तर होणार इतिहासातील गोष्टींची समज. पुढील प्रश्न, कर्नाटकमध्ये ए एस आयच्या सह काम करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये काय चिंता आहे? तर याचं उत्तर होणार स्थानिक समुदायांचा विरोध. पुढील प्रश्न, दोन हजार पंधरा सेंडाई फ्रेमवर्कचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार आपत्ती जोखीम आणि नुकसान कमी करणे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.